बुद्ध हा समाज कमी होता, आपली हेटाळणी असायची, आपली उपेक्षा.
भैया पुत्र म्हणून, हा, त्यावरती तुम्हाला प्रश्न वाटले कुठले ते विचारा. धम्म भंतेजींच्या पायावरती, बुद्धाच्या पायावरती आणि घे म्हणतो फोटो. चित्त कोणीकडे आहे? कॅमेऱ्यामध्ये. ते पुण्य होणार आहे का? अरे तुम्ही तुमच्या अहंकाराला सजवता आहेत, सावरता. धम्मिक सुत्तामध्ये म्हणतात काय करा, तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा आणि ब्रह्मचर्याचं पालन नसन हो तर कमीत कमी दुसऱ्याच्या स्त्रीसोबत तुम्ही वास करू नका, म्हणजे कमीत कमी 5 शिलाचं पालन करा. पण नाही होत आपल्याला. भिक्खू संघाला बघून, भिक्खू संघाकडे आपण आदर्श त्यांना मानून आपण काय केलं पाहिजे, ब्रह्मचर्याचं व्रत व्हायचं, सामनेरी व्हायचं किंवा भिक्षू व्हायचं. 3 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी, 8 महिन्यासाठी, 10 महिन्यासाठी, वर्षभरासाठी होता येतं. का बरं व्हायचं? धम्मानुस्मृती, संघानुस्मृती ध्यान करायचं आणि काय करायचं, मरणानुस्मृती ध्यान करायचं. मृत्यूचं लक्ष आलं पाहिजे आपल्याकडे, मृत्यू आपल्याला कळलं पाहिजे, मृत्यू माहिती झाला पाहिजे आपल्याला, आपल्याला मरायचं आहे ह्या गोष्टी आपल्याला माहीत झालं पाहिजे, मृत्यू आपल्याला कळलं पाहिजे. तर हे बुद्धांनी सांगितलेलं आपल्याला काय आहे, बुद्धांनी सांगितले. 2 पुस्तकं वाचली, माझ्यासारखं मोठा कोणी नाही, मी मोठा, मी छोटा, माझं नाव पाहिजे मोठं. भावनाच नाही आपल्याला, आपल्याला काय करतो आपल्याला माहीतच नाही, आपण काय करतो, कुठं जगतो, कुठे चाललं, फक्त चालायचं म्हणून चालायचं. ध्यान देऊन काम कर, त्यालाच ध्यान म्हटलेले बुद्धांनी. कुठलंही काम करताना आपलं पूर्ण लक्ष त्यामध्ये असावं. गाडी चालवलं पाहिजे. हा, तुम्ही कोणी ऐकलं नाही ऐकलं, कोणी भोजन करत होता, भंतेजी भरपूर बोलतात, आपल्याकडे परंपरा आहे.
विविध पावन या बुद्ध पौर्णिमेच्या अनुषंगाने या ठिकाणी संघदानाचं आयोजन बीड येथील नालंदा फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक प्रदीपजी रोडे सर आणि त्यांच्या चिवराचं दान, संघदान या ठिकाणी ते देत आहेत. भोजनदान या ठिकाणी त्यांनी दिलं गेलं आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण भागीदार, साक्षीदार म्हणून उपस्थित आहात. हा अद्वितीय सोहळा आपल्या सर्वांना या ठिकाणी.
Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante.
Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi, anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Imaṃ vadāmi taṃ vadehi.
Cīvaraṃ parikkhāraṃ dānaṃ demaṃ pūjema. Dutiyampi imaṃ bhikkhu pamuccatu. Sādhu, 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 sādhu. अभियंता अशोक जेरेकर साहेब.
समाजाला गरज आहे, कारण भगवतीमध्ये जर कधी गेलात तर तिथे अत्यंत करतोय. आपण समोर येऊन सरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करा. रोडे सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत.
सरांसारख्या आपल्यासारख्या
सम्राट, या सम्राटचे आताचे दैनिक वृत्तरत्न सम्राटचं अत्यंत सुंदर प्रकार. त्याचबरोबर केशव जोंधळे सर पूर्णेवरून आले. आभाळ भरूच्या वतीने रोडे सरांचं स्वागत होत आहे. हे आपले सोहेल भाई आहेत, मुस्लिम आहेत ते ॲक्च्युली जातीने.
Sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī.
घाय. आज आपल्या छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद शहराच्या बाजूला लागूनच असलेल्या साजापूर या छोट्याशा गावामध्ये, गावाच्या बाहेर असलेल्या या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री या ठिकाणी आपण 4 मे ते 14 मे पर्यंत श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि त्या श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचा समारोप आज 14 मे रोजी इथे आपण करीत आहोत. या निमित्ताने बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून या श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं असताना 20 श्रामणेरांना आपण बुद्ध धम्मामध्ये प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना सन्मार्गावर प्रतिष्ठित होण्यासाठी भगवान बुद्धांनी दिलेलं सांगितलेलं पंचशील असेल, अष्टशील असेल, 10 पारमिता असतील, आर्य अष्टांगिक मार्ग आहे, त्यामध्ये आपण त्यांना शिकविण्याचा प्रयत्न केला. एक आदर्श बौद्ध उपासक म्हणून त्यांना घडविण्याचा 10 दिवसांमध्ये आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याचा समारोप म्हणून हा कार्यक्रम इथे पार पडतोय. याला संघदान असं आपण म्हटलेलं आहे, कारण बीड येथील नालंदा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप रोडे सर यांच्या माध्यमातून थायलंड येथून आपण 75 चिवर सेट भिक्खूंचे वस्त्र या ठिकाणी आणलेले होते आणि रोडे परिवाराच्या वतीने इथे उपस्थित झालेल्या सर्वच भिक्षू संघाला चिवराचं दान देऊन महान पुण्य संपादन केलेलं आहे. त्याचबरोबर भोजनदान आहे. सायंकाळी या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, त्याचबरोबर सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे औरंगाबादचे पालकमंत्री संजय शिरसाट सर यांच्या शुभ हस्ते त्यांच्याच आमदार निधीतून बांधून दिलेल्या सामाजिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा आज सायंकाळी होणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय गायक राहुल अनविकर यांचा बुद्ध धम्माचा प्रबोधनात्मक गाण्यांचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होतो आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून विविध जिल्ह्यांमधून खेड्यापाड्यांमधून हा समाज, बौद्ध समाज या ठिकाणी आलेला आहे आणि अत्यंत सुंदर देखणा असा कार्यक्रम जो की बुद्ध धम्माच्या प्रचारासाठी महत्त्वाचा मानला गेला तो इथे संपन्न झाला आहे. आपणही पत्रकार बंधू आपल्या आयकॉन महाराष्ट्र त्याचबरोबर पब्लिक व्हॉइस या चॅनलच्या माध्यमातून इथे आलात.
व्हॉइस.
सर्व पत्रकार बंधू आणि सर्व दानदात्यांच्या प्रती मी मंगलमैत्री आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर समाजातील काही प्रतिष्ठित अधिकारी सुद्धा या ठिकाणी येऊन गेले, त्यांनीही मार्गदर्शन केलं आणि भिक्खू संघाच्या धम्मदेशनाही झाल्या. तेव्हा महान पुण्याचा हा कार्यक्रम आज इथे संपन्न झाल्याबद्दल सर्वांच्या प्रती मी ऋण व्यक्त करतो.
म्हणजे जे बुद्ध विहाराचा विस्तार होत असताना काही योजना पण तुम्ही तुमच्या धम्मदेशनामध्ये सांगितलं.
हा, मी मघाशी सांगितल्यानुसार आमची Vipassana educational and social trust आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून विविध उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये विपसना शिबिर असतील, श्रामणेर शिबिर असतील किंवा प्रबोधनात्मक काही कार्यक्रम असतील, व्याख्यानमाला असतील, त्याचबरोबर अनेक गरीब आणि शोषित लोकांना काही मदतीचाही काम आपल्या संस्थेच्या माध्यमातून होते. परंतु एक भरीव काम करावं, विधायक काम करावं यासाठी म्हणून आम्ही काही वर्षांमध्ये, काही दिवसांमध्ये चॅरिटी हॉस्पिटलचा प्लान केलेला आहे. कारण प्रत्येकच शहरात, गावात गरीब दीनदुबळे लोक राहतात की ज्यांना आपली मेडिकल करण्यासाठी किंवा ट्रीटमेंट करण्यासाठी पैसा मिळत नाही, अशा लोकांसाठी चॅरिटी हॉस्पिटलचं निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर सर्वांना मानसिक शांती लाभावी म्हणून विपस्सना सेंटरचंही आम्ही निर्माण करण्याचा विचार केलेला आहे. त्याचबरोबर भिक्खू श्रामणेर प्रशिक्षण केंद्रही निर्माण आम्ही असं करू असा आमचा निश्चय आणि संकल्प आहे.
या निमित्ताने बौद्ध उपासक उपासिकांना काय आव्हान?
बौद्ध उपासक उपासिकांना मी आवाहन करेल की बुद्धाचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे आणि त्या बुद्ध धम्माचं आचरण करणं हे आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. आणि बाबासाहेबांनाही तेच अभिप्रेत होतं की पंचशीलधारी अष्टशीलधारी बौद्ध उपासक आणि उपासिका निर्माण व्हाव्यात आणि त्यांनी स्वतःच्या परिवारामध्ये परिवर्तन घडवून आणावं, त्याचबरोबर समाजात आणि देशातही परिवर्तन घडवून आणावं आणि एक माणुसकीवाली माणसं आपण बुद्ध धम्माचं आचरण करून निर्माण करावीत असा बाबासाहेबांचा हेतू होता. म्हणून लोकांनी शुद्ध धम्माचं आचरण केलं पाहिजे, आपल्यातले अवगुण काढून टाकले पाहिजे, रागाला, द्वेषाला, लोभाला, अहंकाराला, ईर्ष्येला आपण काढून टाकलं पाहिजे. कारण मनुष्य जीवन हे मोठं अनमोल आहे आणि या अनमोल जीवनाचा आनंद घेण्यासाठी आपल्यातल्या दुर्गुणांना काढल्याशिवाय खरं सुख समाधान आपल्याला मिळणार नाही.
चॅनलच्या माध्यमातून आपण जगभरात पोहोचला आहे. 1,17,000 सबस्क्रायबर झालेले आहे. त्या त्या इतर समाजाचे सुद्धा आपण सांगितलं, जळगावच्या सुद्धा त्याच्यातून माध्यमातून उपासना आहे, मार्गदर्शन काय सांगणार?
येस, बिलकुल. आम्ही 2-2.5 वर्षांपूर्वी the great happiness नावाचं यूट्यूब चॅनल सुरू केलाय. हेतू एवढाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण व्हावा आणि या देशातील संपूर्ण जो मानव आहे तो मानव सुद्धा एक माणुसकीवाला निर्माण व्हावा असा आपला हेतू आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वत्र धम्मप्रचारार्थ फिरत असताना अनेक अनेक लोक सोशल मीडियावरती प्रवचन ऐकतात आणि बौद्ध लोकच ऐकतात असं नाही आहे, तर बौद्धेतर लोकही ऐकतात. मग त्यामध्ये मराठा असतील, हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, रोज आणि रोज इतर लोकांचेही कॉल येतात, मेसेजेस येतात आणि ते आभार व्यक्त करतात की आपल्यामुळे आम्हाला हा उपदेश ऐकायला मिळाला, प्रवचन ऐकायला मिळालं. आणि त्यामुळे बुद्धाचा धम्म हा सार्वजनिकच आहे, तो बिलकुल काही फक्त बौद्ध लोकांपुरता मर्यादित नाही आहे, तो एकूणच मानवजातीसाठी हितकर आहे. आणि त्यामुळे तेच काम आपल्या the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून जवळजवळ 2-2.5 वर्षांमध्ये 1,17,000 सबस्क्रायबरचा आकडा आपल्या चॅनलने क्रॉस केलेला आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी प्राध्यापक प्रदीप लक्ष्मणराव रोडे, अध्यक्ष नालंदा फाउंडेशन तथा मेटा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष. मेटा म्हणजे मायनॉरिटी एज्युकेशनल ट्रस्टीज असोसिएशन.
या ठिकाणी आज साजापूर या ठिकाणी संघदान सोहळ्याचं आयोजन करण्याचं माझ्या बऱ्याच दिवसापासून मनात होतं, तो आज दिवस उजडला. बहुतांशी बरीचशी लोक स्वतःचा वाढदिवस साजरा करतात, पण माझ्या मनात आलं की आपण गेल्या 15 वर्षापासून आपला वाढदिवस साजरा करत नाही. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण तथागताच्या संघाला भोजनदान, चिवरदान द्यावं अशा प्रकारचा संकल्प केला आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला.
सर, तुम्ही शैक्षणिक संस्था पण कार्यरत आहे शैक्षणिक संस्थामध्ये आणि त्या निमित्ताने एक सामाजिक दायित्व म्हणून तुम्ही एक विविध सामाजिक उपक्रम राबवतात. काय त्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे?
या पाठीमागची एकच भूमिका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेले आहे, pay back to the society. मान्यवर कांशीराम साहेबांनी जे जाती तोडो समाज जोडो हा नारा देऊन भारतातील तमाम बहुजनांना एकत्रित केलं आणि बहुजनांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्येवरती या सर्व महामानवांनी कार्य केलेलं आहे. म्हणून आपणही एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांना पुरस्कारित करतो. महाकवी वामनदादा कर्डकाच्या जयंतीच्या निमित्तानं गेल्या 4 वर्षापासून आपण राज्यस्तरीय महाकवी वामनदादा पुरस्कार देतो. त्याचं स्वरूप 25,000 रुपये आणि त्याचबरोबर शिवणी या ठिकाणी प्रियदर्शी धम्मसंस्कार शिक्षण संस्था आहे, त्याचा मी उपाध्यक्ष आहे. तिथंही समाजाच्या माध्यमातून 6.5 एकर जमीन घेण्यात आलेली आहे. कोरोना काळातही आमच्या या ठिकाणी शैक्षणिक समूहानं जवळपास 350 लक्ष रुपयाचा किराणा गोरगरिबाला वाटप केलेला आहे. अशा अनेक उपक्रम, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक उपक्रम आम्ही राबवतो, कारण ते आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
तुम्ही आता भाषणामध्ये बोलताना सांगितलं की मी नोकरी केली असती तर मी माझं पोट भरू शकता असलं किंवा एक दोन जणांना पालनपोषण करू शकतो, पण आज तुम्ही 100 मुलांना मोफत शिक्षण देतायत, हे कसं वाटतं तुम्ही?
हा सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. बाबासाहेबाला जे अपेक्षित समाज होता की बाबासाहेबाला वाटत होतं की शहरातील माणसं शिकलेली आहेत, खेड्यातील माणसं सुद्धा शिकलेली पाहिजेत. मग बाबासाहेबाचा हा एक संदेश घेऊन आम्ही या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून अतिशय आनंद मिळतो की ज्यावेळेस ग्रामीण भागातली मुलं आमच्या इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात, इंग्रजी भाषा शिकतात आणि त्यांच्या जीवनामध्ये ते एक सन्मार्गानं जीवन जगण्यासाठी आम्ही त्यांना मदत करतो.
धम्म कार्यास तुम्ही वेळोवेळी मदत करतात.
परंतु आताच्या काळामध्ये धम्मदान देण्यास लोकांचे फार काचकूच करतात. तुम्ही लोकांना या निमित्ताने उपासक उपासिकांना काय आव्हान करणार?
मी काही आव्हान नाही करणार, पण तथागत भगवान गौतम बुद्धानं सांगितलेलं आहे, जेवढं तुम्ही द्याल त्याच्या कितीतरी पट तुम्हाला रिटर्न मिळतं. आणि हाच संदेश प्रत्येकाने अंमलात आणावा की बाबासाहेबांना जो शेवटी शेवटी आपल्याला धम्म दिला हा जागतिक लेवलचा धम्म आहे. धम्म वाढवण्यासाठी प्रत्येकाचं इथं सहकार्य असलं पाहिजे, पैशाच्या स्वरूपात नाही, तन मन धन जे म्हणतो आपण त्या पद्धतीने प्रत्येकाने सहकार्य केलं, इतरांशी चांगल्या पद्धतीने वागलं तर, आणि धम्म जर आचरणात आला तर अशा पद्धतीचे कार्यक्रम असंख्य लोकांनी घ्यावेत, हा या पाठीमागचा उद्देश आहे.
धन्यवाद.